राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडून 5 उमेदवारांची पहिली यादी गेल्या मंगळवारी जाहीर करण्यात आली. यामध्ये बारामतीमधून सुप्रिया सुळे आणि शिरूरमधून अमोल कोल्हे यांना उमेदवारी देण्यात आली आहे. तर वर्ध्यातून अमर काळे यांना उमेदवारी देण्यात आली आहे. दिंडोरीतून भास्कर भगरे यांना तर नगरमधून निलेश लंके यांना तिकीट देण्यात आलं. विशेष म्हणजे यावेळी साताऱ्याची जागा घोषित करण्यात आलेली नाही, तसंच माढ्याची जागा देखील घोषित करण्यात आलेली नाहीये. त्यामुळे आता दुसऱ्या यादीत साताऱ्याच्या आणि माढ्याच्या जागेसाठी sharad pawar कोणाला उमेदवारी देतात याकडे आता सर्वांचंच लक्ष लागलंय. संपूर्ण बातमी पुढे पाहूयात. त्याआधी तुम्ही HPN Marathi news चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडून आज दुसरी यादी जाहीर केली जाणार आहे. या यादीतून 5 लोकसभा जागांवरील उमेदवारांची घोषणा केली जाण्याची शक्यता आहे. यात रावेर, भिवंडी, बीड, माढा आणि सातारा या जागांचे उमेदवार दुसऱ्या यादीतून जाहीर होण्याची शक्यता आहे. तसंच राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्याकडून दुसरी यादी जाहीर केली जाणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. तसंच माढ्यातून आणि साताऱ्यातून sharad pawar हे कुणाला उमेदवारी देणार हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. माढ्यातून धैर्यशील मोहिते-पाटील यांना समर्थकांकडून तुतारी हाती घेण्याचा सल्ला देण्यात आला होता. त्यावरून आता sharad pawar हे mohite patil घराण्याला उमेदवारी देतात की शेकापचे नेते जयंत पाटील म्हणल्याप्रमाणे अनिकेत देशमुख यांना देतात किंवा मग प्रवीण गायकवाड यांना उमेदवारी देतात हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. माढा व सोलापूर लोकसभा मतदारसंघातील सर्व राजकीय घडामोडी पाहण्यासाठी HPN Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.